तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा नऊ आठ तीन नऊ आठ तीन सहा आठ तीन आठ.
हजारोंच्या संख्येनं महायुतीचे उमेदवार आमदार महेंद्र थोरवे हे पुन्हा एकदा विजयी होतील अशी आशा संसदरत्न खासदार श्रीरंग अप्पा बारणे यांनी व्यक्त केली आहे. तर पुढे बारणे म्हणाले, महेंद्र थोरवे यांनी आपल्या मतदारसंघाचा खूप चांगल्या प्रकारे विकास केलाय. ते आपल्या आक्रमक शैलीनं सर्वांना परिचित आहेत. आपली मतं ते रोखठोक पद्धतीनं मांडत आहेत, म्हणून थोरवे यांचे खासदार बारणेंकडून कौतुक करण्यात आलंय. खोपोली शहरातील कॉर्नर सभेत आले असता ते बोलत होते.
विधानसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असून आजचा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. दरम्यान कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीचा प्रचार रंगात असताना महायुतीचे उमेदवार आमदार महेंद्र थोरवे यांच्या निवडणूक प्रचारार्थ खोपोली येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ नुकताच कॉर्नर सभा पार पडली. या सभेला महायुतीचे घटक पक्षाचे नेते आणि कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे व्यासपीठावर उपस्थित होते. मोठं शक्ती प्रदर्शन करत खोपोलीत महायुतीचे उमेदवार आमदार महेंद्र थोरवे यांनी पुन्हा एकदा विरोधकांना धडकी भरवली आहे. या प्रचारादरम्यान आमदार महेंद्र थोरवे म्हणाले, दोन हजार एकोणीसला आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं कर्जत खालापूरचा आमदार म्हणून पहिल्यांदा मी निवडून आलो आणि पहिलं काम जर कोणतं केलं असेल तर खोपोली या ठिकाणी उभे असलेले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक आणि सुशोभीकरण हे होय. खोपोलीकरांसाठी भुयारी गटार योजना राबवली. कर्जत खालापूरचा विकास करत असताना अनेक ऐतिहासिक कामं या मतदारसंघामध्ये केली. खोपोली शहराला भविष्यात गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी कटिबद्ध असून येणाऱ्या कर्जत खालापूर मतदारसंघावर शिवसेनेचाच भगवा फडकेल असा विश्वास थोरवे यांनी व्यक्त केला. यावेळी संसद रत्न तथा खासदार श्रीरंग आप्पा बारणे म्हणाले, अडीच वर्षांपूर्वी महायुतीचं सरकार सत्तेमध्ये आलं आणि या सरकारनं लोककल्याणकारी अशा अनेक योजना राबवल्या. या योजनांच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या हिताचे प्रयत्न करण्यात आले. महाराष्ट्र राज्याला सुजलाम सुफलाम करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे खूप मोठे योगदान आहे. कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांनी आपल्या मतदारसंघाचा खूप चांगल्या प्रकारे विकास केलाय.
ते आपल्या आक्रमक शैलीनं सर्वांना परिचित असून रोखठोक बोलणारे आहेत. लोकसभेच्या वेळेस अनेक व्यक्ती आपल्या सोबत नव्हत्या, त्या सर्वांना सोबत घेऊन विधानसभेत आपण सामोरे जात आहोत. त्यामुळे या निवडणुकीमध्ये आमदार महेंद्र थोरवे शंभर टक्के हजारोंच्या फरकानं विजयी होतील म्हणून खासदार बारणे यांनी राज्यात महायुतीचं सरकार अस्तित्वात येईल असं मत व्यक्त केलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, खोपोली.